सालाबादप्रमाणे यंदाही अक्षय तृतीयाच्या दिवशी नाशिक येथील आगरटाकळी वैदुवाडी येथील आराध्य जागृत दैवत श्री मरीमाताचा भव्य यात्रा उत्सव वैदू समाज व मरीमाता मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यात्रेनिमित्त मंदिरास आकर्षक विद्युत रोषणाई, श्रींची भव्य मिरवणूक, महाआरती, भव्य महाप्रसाद भंडाऱ्यासह दुसऱ्या दिवशी भव्य कुस्त्यांच्या दंगलीने यात्रा उत्सवाची सांगता करण्यात आली. वैदू समाज म्हणजे देशभर ठिकठिकाणी विखुरलेला समाज, पण ज्या ठिकाणी या समाजाचे एकत्रित वस्ती असते त्यास वैदूवाडी असे नाव दिलेले आहे आणि ठिकठिकाणी या समाजाचे एक आराध्य दैवत आणि त्यांचे मंदिरे आहेत. वर्षभर पोटाची खळगी भरवण्यासाठी बाहेरगावी गेलेला समाज हा आपल्या आराध्य दैवताच्या यात्रेनिमित्त एकत्र येतो. मनोभावे त्या आराध्य दैवताची श्रद्धेने यात्रा पार पाडतात. नाशिक शहरातील आगरटाकळी या गावातही मोठ्या लोकवस्ती असलेली वैदू समाजाची वैदूवाडी गेल्या अनेक वर्षापासून स्थित आहे आणि त्यांचे आराध्य दैवत नवसाला पावणारा देवता आहे श्री मरीमाता. या मातेचे एक मंदिर या ठिकाणी स्थित असून दरवर्षी अक्षय तृतीयेच्या दिवशी वैदू समाज व मरीमाता मित्रमंडळाच्या वतीने भव्य यात्रा उत्सवाचे आयोजन होत असते. यंदाही ही यात्रा शनिवार दिनांक बावीस एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात भरवण्यात आली होती. यात्रेनिमित्त मंदिर व परिसराला आकर्षक विद्युत रोषणाईने सजवण्यात आले होते. यात्रेनिमित्त वैदूवाडीत पै पाहुण्यांची गर्दी होती. भाविकांनी देखील मरीमातेच्या दर्शनासाठी सकाळपासूनच गर्दी केली होती. सायंकाळी या जत्रेत लहान मुलांना खेळण्यासाठी रहाट पाळणे, विविध खेळण्याचे सौंदर्य प्रसाधने, प्रसादाची दुकाने थाटली गेली होती. मरीमाता मित्रमंडळाचे सदस्य बाहेरगावून आलेल्या पाहुण्यांचे भव्य दिव्य असे स्वागत करीत होते. या ठिकाणी नगर, नाशिक, सिन्नर, म्हसरूळ, संगमनेर, पेठ, त्र्यंबकेश्वर आदी ठिकाणाहून पाहुणे व भाविकांनी हजेरी लावत मरीमातेचे दर्शन घेतले. रात्री आलेल्या पाहुण्यांसाठी महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. मरीमातेच्या यात्रेची परंपरेनुसार दुसऱ्या दिवशीच्या कुस्तीच्या दंगलीने सांगता होते. त्याप्रमाणे रविवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी प्रभागाचे लाडके नगरसेवक राहुल भाऊ दिवे तसेच सिन्नर म्हसरूळ येथील ज्येष्ठ व प्रतिष्ठित वैदू समाज बांधव यांच्या हस्ते कुस्त्या संपन्न झाल्या. सदरील कुस्ती स्पर्धेसाठी शेवटच्या मानाच्या कुस्तीसाठी नगरसेवक राहुल दिवे यांच्या वतीने आकर्षक अशी मानाची गदा देण्यात आली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुस्ती स्पर्धांना सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेसाठी राज्यभरातून पैलवानांनी सहभाग घेतला. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात श्री मरीमाता यात्रा उत्सव संपन्न झाला. यात्रा यशस्वीतेसाठी श्री मरीमाता मित्रमंडळ व वैदुवाडी आगार टाकळी येथील यात्रा कमिटी पदाधिकारी, सदस्य यांसह समाजबांधवांनी विशेष परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी विजय शितोळे.
आगरटाकळी नगरीची ग्रामदैवत मरीमाता यात्रोत्सव निमित्ताने आज मोठ्या उत्साहाने नागरिकांनी मोठ्या उत्साहाने प्रतिसाद दिला आणि कार्यक्रमानिमित्ताने उद्या कुस्त्यांची स्पर्धाचे आयोजन करण्यात आलेले आहे. विविध उपक्रम दरवर्षी या कार्यक्रमामार्फत राबवले जातात. आपण सर्व ठिकाणी या ठिकाणी आला त्याबद्दल सर्वांचे मनापासून यात्रा कमिटीच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
माता मरीमाता यात्रेच्या निमित्ताने बरेच या ठिकाणी भाविकांनी गर्दी केलेली आहे, पण शांतपणे चाललेलं आहे. आमचे प्रदेश अध्यक्ष साहेबरावजी पवार आणि आमचे या नवचिंतन अध्यक्ष शंकरजी शिंदे या ठिकाणी खूप सहकार्य केले, म्हणून मी जय बजरंग मित्र मंडळ मसूर वैदवाडी या उपाध्यक्षाच्या वतीने त्यांचा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
टाकळी परिसरातील शक्तीची देवता असलेली मरीमाता यात्रा उत्सव निमित्ताने आज आपण कुस्त्याच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कुस्त्याच्या स्पर्धेच्या प्रसंगी आपल्या प्रभागाचे आदर्श नगरसेवक तथा भावी आमदार आदरणीय राहुल भाऊ दिवे या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचे यात्रा कमिटीच्या वतीने सर्वांच्या वतीने स्वागत करतो. तसेच आदरणीय भाऊंना मी श्रीफळ वाढवून कुस्त्यांच्या स्पर्धेचे शुभारंभ करावा अशी विनंती करतो.
सरका सरका इकडे इकडे सरका सरका इकडे. अरे मंदिर इकडे सरका.
बोल मरी माते की, बोल मरी माते की. बोल मरी माती की जय.
नवनाथ महासाने, दिंडोरी कोराटे आणि रवींद्र आटकर नावाजलेले पैलवान सिन्नर या दोघांमध्ये अंतिम सामना या ठिकाणी रंगलेला आहे. कृपया कृपया सर्वांनी खाली बसून घ्या. गोंधळ घालू नका. मल्लू पवार, महादेव लोखंडे खाली बसून घ्या. पंचप्रमुख दिलीपभाऊ सोनवणे आपल्याकडे राहतील. मध्ये घ्या, कुस्तीमध्ये घ्या. बाळूभाऊ मागे, बाळूभाऊ लोखंडे मागे घ्या सर्वांना. महादेव लोखंडे खाली बसून घ्या तुम्ही पण. अंतिम सामना या ठिकाणी रंगलेला आहे. या सामन्याचं बक्षिसाचं स्वरूप मानाचा गदा आणि रोख पारितोषिक एकवीसशे रुपये असणार आहे. क्रिकेटपटू रविभाऊ आयरे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मरीमाता मित्र मंडळाच्या वतीने त्यांच्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. चला, प्रेक्षकांनी मागे सरकून घ्या, प्रेक्षकांनी मागे सरकून घ्या, प्रेक्षकांनी मागे सरकून घ्या. हो, पंचप्रमुख पंचप्रमुखांना मागे सरका.
या ठिकाणी अंतिम सामना कुस्तीचा या ठिकाणी रंगलेला आहे. दिंडोरी वर्सेस सिन्नर असा कुस्तीचा सामना रंगलेला आहे. अतिशय अटीतटीचा सामना या ठिकाणी रंगलेला आहे. मानाचा गदा कुस्ती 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 झाली नाही अजून. पंचप्रमुखांनी कृपया कुस्तीकडे लक्ष द्या बारकाईने. कुस्ती झाली का? चला, कुस्ती झालेली आहे. दिंडोरीच्या पैलवानांनी या ठिकाणी कुस्तीचा सामना जिंकलेला आहे. मरीमाता मित्र मंडळाच्या वतीने त्यांचे खूप खूप अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. इंचले स्टेजवरून पारितोषिक वितरण.
मरीमाता यात्रा उत्सव समितीच्या वतीने आज आपण कुस्त्यांच्या स्पर्धा ज्या आयोजित करण्यात आलेल्या होत्या, त्या स्पर्धेमध्ये अंतिम फेरीत नवनाथ मळसाने हा दिंडोरीचा कुस्तीपट्टू हा अंतिम सामन्यात विजेता ठरलेला आहे.